जर तुम्हाला झोप येत असेल <coughs> तर झोपा, झोपणं वाईट गोष्ट नाही आहे. पण अपघातात झोपून जर अशी हानी झाली तर त्याचं नुकसान कधीच भरून निघत नाही. कोणाला लागलं. अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस वाजलेत सकाळचे अकरा. सेम जागा तीन दिवसापूर्वी एक काढली होती एच आर पासिंगची ब्रेझा. आज आहे मारुती सुझुकी ertiga. आता तुम्ही पॅरानॉ paranormal ॲक्टिव्हिटीज म्हणा, मी तर मानत नाही, किंवा मग काहीतरी प्रकार असेल की ह्याच स्पॉटला नेहमी गाड्या अपघातग्रस्त होतात, त्या का होत असतील याच्यावरती तुम्ही मत मांडा तुमचं, आणि मग आपण कन्क्लुजनवरही जाऊ शेवटला व्हिडिओच्या. बघा, खाली गाडी गेली आहे सात आठ फूट खाली, सेम ट्रॅकला सेम जागेवरती, तुरळ संगमेश्वर तालुका जिल्हा रत्नागिरी. बघा गाडी दाखवतो तुम्हाला, खाली गाडी दिसते काय? ही बघा खाली गाडी आहे. आता मी काढतो, मग आपण त्याच्यावर चर्चा करू की गाडीला असं का होत असेल, इथंच गाड्या का अपघातग्रस्त होत असतील. परवाचा ब्रेझाचा अपघात होता, आज ही गाडी खाली गेलेली आहे. कारण काय असेल जरा तुम्ही सांगा मला की ह्याच एरियामध्ये तुरळच्या मागच्या पाच सहा दिवसामध्ये चार अपघात झालेले आहेत आणि त्याचं कारण काय असेल जरा चर्चा करू याच्यावरती, की वेळ असेल की पॅरा paranormal ॲक्टिव्हिटी असेल का त्या सगळ्याच ड्रायव्हरना गाडी चालवता येत नसेल, मुंबईपर्यंत इथपर्यंत गाडी चालवली आणि त्याच्यापुढं गाडी चालवता येत नाही, असा काय प्रकार असेल का? चर्चा करू याच्यावर. लोक म्हणतात शिक्षणाची गरज काय आहे, भौतिकशास्त्र का शिकवतात? बाबांनो, भौतिकशास्त्राचा फायदा इथं होतो. खरोखर जो शिक्षणामध्ये शिकला त्याच्या भौतिकशास्त्राचा फायदा त्याला इथं होतो की गाडी कशी ओढली तर पलटी होणार नाही, सरळ येईल. ह्या बाबी खूप महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे शिक्षण आणि त्याला कमी कुणीच समजू नये. गाडी काढताना गाडी काढायचा त्रास कमी होतो आणि अनावश्यक सल्ले देणारे ही जी पब्लिक थांबतं ना यांचा त्रास जास्त होतो. आता मी काय करतोय, जे सल्ले देतात ना की अशी काढा तशी काढा, मी त्यांना म्हणतो तुम्हीच काढा जरा, बघतो मी कशी काढता तुम्ही ती. मग लोकांना वाईट वाटतं. जर कोणी सल्लाच मागितला नाही तर सल्ला देण्याची गरजच नाही आहे. त्यामुळं अनावश्यक सल्ले ऐकूही नका आणि देऊही नका लोकांनी, कारण त्यांना काम बिघडतं आणि गर्दी वाढत जाते आणि मग काम जे होणार असतं तेही त्रासदायक बनतं. फायनली गाडी बाहेर आल्या. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की जर तुम्हाला झोप येत असेल <coughs> तर झोपा, झोपणं वाईट गोष्ट नाही आहे. पण अपघातात झोपून जर अशी हानी झाली तर त्याचं नुकसान कधीच भरून निघत नाही. कोणाला लागलेलं नाही आहे काही, छोटंसं दुखापत आहे खरं, तेही एवढं मेजर नाही आहे. चला आता गाडी वर्कशॉपला घेऊन जाऊ. झिरो डॅप इन्शुरन्स आहे, तो एक फायदा आहे. एक वर्ष जुनी गाडी आहे ही. गाडीला एक्स्ट्रा डॅमेज काही केलेलं नाही आपण, गाडी व्यवस्थित बाहेर आलेली आहे.
आणि दुसरी गोष्ट की <coughs> मला वाटतंय गोव्याकडून निघताना आणि मुंबईकडून निघताना लोक रात्रीच्या आसपास निघतात, संध्याकाळी दमलेली असतात, दिवसभराचा शीण असतो, ताण असतो आणि मग ह्या भागामध्ये शक्यतो सकाळी पाच, सहा, सातच्या आसपास पोचतात. त्यावेळी झोप जराशी येते. झोप म्हणजे काय, डोळे पूर्ण करून माणूस झोपत नसतो, घोरत नसतो. सेकंदाचा एक मिली सेकंदचा भाग आणि त्याच्या डोळ्यावर झापड येते आणि त्या मिली सेकंदमध्ये गाडी रस्ता सोडून पलीकडे जाते. एक गोष्ट चांगली आहे <coughs> की नॅशनल हायवे सहासष्टवर मी तीन वर्षात कोणी गंभीर इजा झालेलं पाहिलं नाही आहे. त्याचं कारण लाल माती आहे, भुसभुशीत असते. <coughs> चला ठीक आहे, गाडी काढून झालेली आहे. आता आपण स्टेपनी चेंज करू, गाडी वर्कशॉपला घेऊन जाऊ, त्यानंतर बघू पुढं काय करायचं ते.